लवकर या इकडे, लवकर या.
काय ग?
इथं पहा ना, चिमण्याने किती भारी घरट केलंय. ते ना.
कुठं?
सगळं गवत तिथं नेऊन टाकलंय.
होय ना, किती गवत गोळा केलं ते चिमण्यानं.
हा ना. अंडे असतील का त्याच्यात?
काय माहिती.
हा ना.
काढावं लागल ते, तिथं सगळं गबाळ झालंय ते एसीच्या माग.
हो, तुम्ही इकडे आहे का?
काय झालं?
मी इकडे पाय तिकडे पाय तुम्हाला शोधू राहिले.
का बर?
आरती करायला चालेल ना?
हा, आरती करायला जायला लागेल आपल्याला.
मग चला पटकन.
मी काय म्हणतो ऐक ना.
हा.
ते घर केलंय चिमण्याने, पाय ना किती गबाळ तिथं.
हा हो बाई, आता ते कस काय शिडी लावा लागल.
शिडी लावूनच ते काढून घ्यायला लागेल आपल्याला.
हा ना, बिचाऱ्याने एवढं सासर आहे, आपण काढून घ्यायचं आता.
त्याच्यात अंडे असले तर?
मग ते ते गबाळ दिसते ना तिथं काही.
काढू, चला आधी आरती करून घ्या, चला चला पटकन. मी सगळी तयारी करून ठेवली आरतीची, माहिती का?
बर बर, चला.
मोदक केले.
अरे वा, मोदक.
मोदक, वा वा.
मग आज खाव्याचे केले बर का मी.
खव्याचे?
हा, संध्याकाळी ना उकडीची बनवायची.
बर बर, बनव.
चल या पटकन. मोदक कुठे?
हा.
मोदक आणून ठेवले तुम्ही इकडं. दिवाबत्ती केली, मोदक कुठे गेले?
असतील ना इथं कुठं तरी.
हे बाई, मांजरीने नेले काय?
तुम्ही कुठे ठेवले?
का उंदरान नेले?
ए बाई, मी किती मेहनतीने मोदक केले ते खायचे, माहिती का?
का खालीच ठेवले?
नाही का, मी आणलं ताट इथंच ठेवलं होतं.
मग कुठं गेले?
काय माहिती, बॉक्स तसंच ठेवलं.
इथं एखादा उंदीर मांजर काय आहे का पाय बरं इकडं तिकडं.
पाय गं, ते काळा बघ काय येत राहतो, काय सांगता नाही येत बाई. थांब गं.
मग आता एवढे घेऊन जाईल का मोदक? हा.
बॉक्सच होता, बॉक्स.
बॉक्स होता ना.
हा.
उंदरांनी नेले असते तर सगळे पडले असते ना.
या ताटाजवळ ठेवलं ते मी.
कुठे, इथं?
हा, इथंच ठेवलं ते मी इथं.
तुम्ही आणलेच नसतील वरी.
अगं बाई, आणले नाही, इथंच ठेवलं होते.
मग इथले कुठे गेले मग?
तिकडे जाऊन पाय बरं, कुणी कुत्रं मांजरा नेले काय गेले पाय बरं.
थांब विचारून.
हे गेले कुठे इतक्यात मोदक बुवा?
लय मोठे होते हा.
हा ना मग काय हो बाई.
हा मोदक कोणता आहे हा?
हा कालचा आहे.
मग आज कोणते मोदक आणले तू?
आज मी दुसरे आणले.
काय ग?
काय ग?
इकडे माऊली पण माऊली.
एवढे
अरे बाबा.
बाई, बाई, अगं काय गणपती बाप्पाच्या आधीच उंदराने
माऊली, अरे मोदक तू खाऊन घेतले का?
अरे
बाप.
आता रे.
अरे देवा, आता हे चाललंय
अरे माऊली, गणपतीची आरती करायची होती, आखी मोदक तू खाल्ले. अरे जाऊ दे, लहान लेकरू आहे.
आता. ऐ सोनी म्हणे, तुम्ही पटकन जा इथं चौफुलीवर आणि ना मोदक घेऊन या पटकन आता.
बर.
लवकर या बर का.
हा.
लवकर हा, लगेच.
पप्पा, मी परत मी बी चाललो खायला मोदक आज.
नाही, याचं पोटच भरलं नाही.
हा जाय. ऐ एखादा पावसाळ जास्त घेऊन ये, माऊलीला जास्त मोदक आवडत आहे.
1 किलो आणू का?
बरं आणि 1 किलो जा, याला बी घे.
हा, घेऊन ये. लवकर जा आणि लवकर या.